नमस्कार भावांनो बहिणींनो, आज मला हेडोच काढायचा नव्हता, मला लय राग येईल लेकरायचा, समजलं का?
खाऊन.
काहून 10-10 वाजता नाश्ता करायचा, किती उशीर होतोय मला कामाला? हा सांग ना.
हो.
हा तर
काय करू राहिली?
वांग्याची भाजी,
बर.
काळ्या मसाल्यातली भाजी करणार आहे, पण भाजी करताना दाखवणार नाही, समजलं?
म्हणून ही तयारी केली का?
मसाला काढून ठेवलाय. पोळ्या राहिल्यात अजून, दळायला जायचंय, दळायला जाणं आहे मला.
संध्याकाळी ना?
मी तर ते दाटून म्हणले लेकरं बेजार करू लागले म्हणून, हे गाणे चालू आहे म्हणून मूड नाही राहिना आता. ढोलके हा खरंच राग आला होता.
नाही, तुला खरंच राग आला होता. आहे ना, इकडे इकडे.
<laughs> राग खरंच आलता मला, लय आलता. दोनच वांगे टाकायचे, जास्त काय वांगे टाकायचे नाही. दोन आलू कापलेत, कपडे पण बदलू दिले नाही. हरसून फोन चालू केला, त्याला माहिती आहे आज मम्मीला राग येईल.
मला वाटलं तू video नाही टाकणार आज.
आज मग नाही video नव्हता टाकायचा आज मला.
तो video नाही टाकायचा ना आज, म्हणून मग म्या चालू केला video.
आज इच्छा नव्हती मग video टाकायला. एक वर्ष झाले चॅनलला ना, असं पण काही चालत नाही, तेवढा उल्हास नाही राहिला video काढायचा आता, हे का नाही?
नाही.
घरातून ते आणि तेच video काढावं लागतात मला, काहीच नसतंय माझ्याकडे टाकायला, त्याच्यामुळं. आज मला हरसूचा आलता राग, तर मग त्यानं केला फोन चालू, त्याला माहिती आहे मम्मीला राग आलाय. मग ते मला घरातले कामं करताना आता भाजीपाला कापू लागले, पण वांग्याची भाजी बनवायची तर म्हणलं ती काय दाखवायची रेसिपी, साधी रेसिपी ती वांग्याची भाजी. तर मग म्हणणं काय, लवकर उठायचं, नाश्ते करायचे. याचे पप्पा जेस आले कामावून झोपले. आता 12 वाजले, भाजी करायची, पोळ्या करायच्या. मग मला आज लय चिडचिड होऊ लागली.
आता मसाला भाजायचा आणि भाजी करायची. आज काय काळ्या मसाल्यात करायची, तर म्हणलं हिडो टाकायचाच नाही. त्यानं मला
काल पण काळ्या मसाल्यात भाजी केली होती.
काल पण केले होते आखाले वांगे. तर हरसूला मला कपडे बदलू द्यायचे ना हरसून, मी म्हणलं मला हेडोच नाही टाकायचा आज. नाही म्हणजे नाहीच असतंय. मग मग एकदा नसला मग मूड जर नसला टाकायचा, ते पण काय म्हणू लागला, मम्मी तू बोलूनच टाकती म्हणे जास्त करून हेडो तर घरातले कामं करताना स्वयंपाक करताना असे टाका जाय म्हणे, काही नवीन सवीन टाका जाय.
काही नवीन सवीन.
मी म्हणलं आता घरातल्या घरात काय असणार आहे म्हणलं नवीन सवीन, म्हणून म्हणलं मी गप्पा करून टाकते. मग मला त्याचा राग आलता, पण तो पण खरंच सांगू लागला मम्मी काही नवीन टाका जाय, पण घरातून काय नवीन टाकणार आहे मी? कपडे धुताना दाखवून माणूस, भांडे घासताना दाखवून, तर आंघोळीचं बाथरूम पण लहान आहे नाही तर
नवीन video येईन पण गावाकडे गेल्यावर.
हा इथं नाही नवीन हेडो येत. आणि एवढा सपोर्ट करता ते मी घरातल्या हेडवलं तेच मी तुमची आभारी आहे, लय आभारी आहे भावांनो बहिणींनो, तुमचा मनापासून धन्यवाद. आणि आता आपल्याला 3च फॉलोअर्स बाकी आहेत 1000 व्हायला, आणि ते काय मला म्हणता येत नाही म्हणून <laughs> हा तर मग आता 3 झाले म्हणजे म्हणजे कमसे कम मग झाले असते 5-1 हजार फॉलोअर्स आहे ना हरसू, तर होतच होते, पण लय अनफॉलो केलं मला.
मम्मी सबस्क्राईब म्हणल्यात नाही म्हणून मम्मी फॉलोअर्स म्हणती. नाही. 5,000 नाही.
4-1 हजार आलो आत्ता लोक मग 4 म्हणजे अनफॉलो मग एका एका दिवशी 10 10 15 15 होते कधी कधी, तर मी लढते पण दुःख होतंय म्हणून आपण एवढी मेहनत करतो आणि आपले दर दिवसच 10 10 कमी होतेत म्हणून मग मी नाराज होते कधी.
हां, पण मम्मीला अनफॉलो करते.
मग भैया सांगतोय मग मी नाराज नको होऊ. आता 3 बाकी आहे, पण माहीत नाही आता संध्याकाळ लोक अनफॉलो करतंय का कोणी का काय आहे ना भैया, मग 1000 होऊन जातील आपले आता 3-4 दिवसात. जर कोण अनफॉलो नाही केलं तर मला असं वाटतंय 2च दिवसात होऊन जातील म्हणून. लय अनफॉलो केलं मला आहे ना रे भैया, तर मी लय दुःखी होऊ लागले.
एका दिवसात होऊन जाईल आता 1000 सबस्क्रायबर.
पहिलं आपलं चॅनल लय फास्ट चालायचं आणि आता कमी चालायला लागले. तर असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ चालायला पाहिजेत आपले जसे चालायचे तसे, पण आता एवढे नाही चालायला लागले आता. मग बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.
आणि 1000 सबस्क्राईब करा मम्मीचे पटकन. <laughs>
<laughs> बाय.